त्या रात्रीनंतर सगळंच बदलून गेलं. स्वरा मोहिते, वय 25, नुकतीच मुंबईत एका मोठ्या कॉर्पोरेट कंपनीत इंटर्न म्हणून कामाला लागलेली होती. पुण्यातून शिकून आलेली, डोळ्यांत स्वप्न, मनात विश्वास आणि चालण्यात एक आत्मभान. मुंबईतली ही धावपळ तिला आवडायला लागली होती. इथली लोकं, लाईफस्टाईल, झगमगाट, सगळं काही आकर्षक वाटायचं. असंच एक दिवस ऑफिसमध्ये एका मोठ्या मीटिंगच्या वेळी तिची ओळख झाली रणजित शेखावतशी. उंच, देखणा, खांद्यावर विश्वास ठेवायला लावणारा हात, आवाजात ऑथॉरिटी, पण वागण्यात सौम्यता. रणजित कंपनीचा सिनियर मॅनेजर होता. सुरुवातीला फक्त ऑफिसच्या बोलण्यातून सुरू झालेलं नातं हळूहळू कॉफी ब्रेक्स, मेलवरून थोडंफार खाजगी लिहिणं आणि मग व्हॉट्सॲपवर आलेलं हाय स्माइली चेहरा पर्यंत पोहोचलं. स्वरासाठी ही नवीन भावना होती. रणजित तिला समजून घेतोय, तिला अप्रिशिएट करतोय असं वाटायचं. बाकी सगळ्यांच्या नजरा तिला नवीन मुलगी म्हणून पाहायच्या, पण रणजित मात्र वेगळा वाटायचा. एक दिवस त्याने तिला संध्याकाळी चहाला बोलावलं. पहिल्यांदा तिला संकोच वाटला, पण त्याचं वागणं इतकं विश्वासार्ह होतं की तिने होकार दिला. तो दिवस सुरेख गेला. हसणं, बोलणं, गप्पा आणि त्याच्या गाडीतून घरी सोडणं. त्या दिवसांनंतर त्यांच्या भेटी वाढत गेल्या. ऑफिस संपलं की कधी कधी ती थेट त्याच्या फ्लॅटवर जायची. सुरुवातीला फक्त गप्पा, म्युझिक, थोडं वाईन आणि मग एक दिवस जे घडणारच होतं ते घडलं. त्यांच्या शरीरांचं अंतर संपलं आणि स्वरा मनानं पूर्णपणे त्याच्याशी गुंतली. त्या रात्री तिला असं वाटलं की हेच ते प्रेम, हेच ते खरं नातं जे तिच्या मनात होतं. रणजितही तिला घट्ट मिठीत घेत म्हणाला होता, "तू माझ्यासाठी खूप स्पेशल आहेस स्वरा, फक्त माझी." तिचं संपूर्ण अस्तित्व त्याच्याशी जुळून गेलं. त्या रात्री तिने स्वतःला पूर्णपणे त्याच्यासमोर उघडं केलं, मनानं आणि तनानं. पण दुसऱ्याच आठवड्यात रणजितचं वागणं बदलायला लागलं. तो कॉल्स कमी करायला लागला. मेसेजेसला उशिरा उत्तरं यायला लागली. ऑफिसमध्येही तो तिला फॉर्मली ट्रीट करायला लागला. स्वरा गोंधळली. तिने त्याला कन्फ्रंट केलं, तर तो फक्त हसून टाळायचा. "Don't overthink, Swara. तू खूप सेन्सिटिव्ह आहेस. रिलॅक्स." एका रात्री तिने त्याचं इन्स्टाग्राम स्टोरी पाहिलं, त्यात एका मुलीसोबत डिनर करताना तो हसत होता. तिचं मन तुटलं. त्याने तिला कधीही स्पष्टपणे प्रेम शब्द वापरला नव्हता, पण जे केलं होतं ते फक्त शरीरासाठीच होतं, हे तिला आता समजलं होतं. जेव्हा तिने थेट विचारलं, "रणजित, मी तुझ्यासाठी काय आहे?" तेव्हा त्याचं उत्तर आलं, "स्वरा, मला नात्यांचं कमिटमेंट नकोय. आपण अडल्ट्स आहोत आणि आपल्याला दोघांनाही हवं होतं तेच मिळालं ना?" त्या शब्दांनी तिच्या आतलं सारं काही मोडलं. ती फक्त त्याच्या बेडवरची एक रात्रीची साथ होती, इतकंच? तिचं मन, तिचा विश्वास, तिचं शरीर, हे सगळं इतक्या सहज वापरून फेकून दिलं गेलं होतं. स्वराचं आयुष्य त्या रात्रीपासून शांत झालं. ती स्वतःला दोष द्यायला लागली. दिवस चालायचे, पण तिचं मन शून्य झालं होतं. ऑफिस बंद, जग बंद, आणि ती एका खोल खोल अंधारात ढकलली गेली.
तिने एक दिवस स्वतःला टोकाला नेलं. दरवाजा बंद केला, मोबाईल बंद केला आणि उशीत तोंड खुपसून रडायला लागली. रडता रडता झोप लागली. पहाटे जाग आली आणि ती आरशात स्वतःकडे बघत म्हणाली, हे शेवटचं रडणं. आता पुरे झालं. ती दुसऱ्या दिवशी कामावर गेली. शांत, स्थिर, थोडी कठोर. रणजित तिला पाहून काही बोलणार इतक्यात तिने नजर चुकवली. काहीच न बोलता आपल्या डेस्कवर बसली. तिच्या आत काहीतरी बदललं होतं. ती आता स्वप्नातली मुलगी राहिली नव्हती. तिने स्वतःच्या कामावर लक्ष केंद्रित केलं. तिच्या आत्मभानाला, शरीराला आणि स्वाभिमानाला नवीन परिभाषा मिळाली होती. महिन्याभरात तिने दुसरी कंपनी जॉईन केली, मोठं पॅकेज, नवीन टीम, नवीन शहर. आता ती स्वतःला जपायला शिकली होती. ती आता कोणावरही पूर्णपणे विश्वास ठेवत नसे, पण ती स्वतःवर मात्र पूर्ण विश्वास ठेवू लागली होती. स्वरा आता स्त्रियांना त्यांच्या हक्कांसाठी बोलायला शिकवते. लैंगिक शोषण, भावनिक खेळ आणि प्रेम या नावाखाली शरीराचा वापर याविरोधात तिची कथा ती लोकांना सांगते. ती म्हणते, प्रेम आणि शरीर वेगळं नाही, पण ते स्वार्थावर आधारित असेल तर ती नाती घातक असतात. मी प्रेम दिलं, पण मलाच माझ्या शरीराने शिक्षा दिली. आता मी शरीराच्या आधी आत्म्याला ओळखते. शेवटी ती एकदा तिच्या जुन्या डायरीत लिहिते, मी फसले होते, पण मी संपले नाही. त्या रात्री मी हरले, पण त्या रात्रीनेच मला उभं राहायचं बळ दिलं. ही आहे शरीरसंबंध आणि धोका या शब्दांमागची खरी वेदना, जी आज हजारो स्वरा नावाच्या मुली जगत आहेत. पण त्यांच्याही मनात कुठेतरी एक स्वरा झगडते, उभी राहते आणि पुन्हा चालायला लागते. स्वराच्या आयुष्यात प्रेमाचा पुन्हा उगम. स्वरा मोहिते आता दिल्लीच्या एका मोठ्या एनजीओमध्ये काम करत होती. तिचं काम होतं महिलांवर होणाऱ्या मानसिक, लैंगिक आणि भावनिक अत्याचाराविरोधात आवाज उठवणं. ती स्वतः त्या वेदनेतून गेलेली होती, म्हणूनच तिचं प्रत्येक भाषण, प्रत्येक सत्र खरंखुरं वाटायचं. ती आता परिपक्व झाली होती, आवाजात स्थिरता होती, नजरेत दृढता. पण कुठेतरी हृदयाच्या एका कोपऱ्यात अजूनही एक आवाज कायम होता. कोणीतरी असेल का जो मला न फसवता, न वापरता खरं प्रेम करेल? नवीन शहर, नवीन माणसं आणि सत्यजित. त्याच गोमध्ये त्याच्याच एका प्रोजेक्टवर काम करत होता सत्यजित इनामदार. वय 30, थोडासा कमी बोलका, पण अभ्यासू आणि समजूतदार. त्याचं वागणं फारच साधं, पण विचारांमध्ये प्रचंड खोली होती. स्वराच्या पहिल्याच प्रेझेंटेशननंतर तो तिच्याकडे आला आणि म्हणाला, तुझ्या शब्दांमध्ये प्रचंड वेदना आहे, पण त्याहून जास्त ताकद आहे. स्वराला फार काळानंतर कोणी तिचं मन वाचल्यासारखं वाटलं. त्या दिवसानंतर त्यांच्या गप्पा सुरू झाल्या. लंच ब्रेकमध्ये, ट्रेनिंगनंतर आणि एकदा एका कार्यक्रमाच्या नंतर त्यांनी एकत्र बुक कॅफेमध्ये चहा घेतला. त्या कॅफेमध्ये चहाचा घोट घेत सत्यजितने तिला विचारलं, स्वरा, तू एवढं दमून का गेली आहेस? तू स्वतःला फक्त इतरांसाठी वाहून घेतलं नाही का? स्वराने हसण्याचा प्रयत्न केला, पण डोळ्यांत अश्रू तरळले. कधी कधी आपण इतकं तुटतो की स्वतःला जोडण्याची हिंमत उरत नाही. विश्वासाचं बीज. सत्यजित तिच्या आयुष्यात नकळत विश्वासाचं बीज रोवत होता. तो तिच्यावर कधीही दबाव टाकत नव्हता. त्याचं प्रेम कुठेही प्रूव्ह करण्याची गरज नव्हती. तो फक्त होता तिच्या आजूबाजूला, शांत, खंबीर, समजून घेणारा.
एके संध्याकाळी दोघं गोच्या रस्त्यावरील गच्चीवर बसले होते. सूर्याकडे पाहत स्वरा विचारात होती. सत्यजित, तू इतका संयमी कसा? तू का नाहीस कधीच मागे लागलेला? मी एवढी सहज मोडले होते, तू नाहीस घाबरत का? त्याने हलकसं हसत उत्तर दिलं. स्वरा, मी तुला जिंकण्यासाठी जवळ येत नाही, मी तुला समजून घेण्यासाठी इथं आहे. शरीर कुठल्याही क्षणी जवळ येऊ शकतं, पण मन, ते विश्वासानेच उघडतं. त्या क्षणी स्वराला वाटलं, हा माणूस वेगळा आहे. प्रेमाची कबुली. काही महिने असेच गेले. दोघं जवळ आले, पण फार काळजीपूर्वक, संयमीपणे. एका गो प्रोजेक्टनंतर रात्री उशीर झाल्यावर सत्यजितने तिला घरी सोडलं. गाडीत ती थांबली. नजरेनं त्याच्याकडे पाहिलं. तू खरंच असा आहेस, की हे मी वेड लावतोय? तो शांत हसला. तुझ्यासारखीच मीही खूप काही झेललेलं आहे. म्हणूनच मी तुला पूर्ण स्वीकारतो. तुझा भूतकाळही आणि तुझ्या प्रत्येक जखमा. त्या रात्री स्वरा रडली, पण हे अश्रू वेदनेचे नव्हते. हे होते स्वीकृतीचे, प्रेमाचे, स्वतःला पुन्हा एकदा मोकळं करण्याचे. लग्न आणि एक नवीन सुरुवात. एक वर्षानंतर अगदी साध्या पद्धतीने दोघांचं लग्न झालं. कुठेही दिखावा नव्हता, पण नातं प्रामाणिक होतं. सत्यजित तिच्या प्रत्येक जखमेवर प्रेमाने फुंकर मारत होता. आणि स्वरा त्याच्या समोर पहिल्यांदाच पूर्ण होती, कोणत्याही भीतीशिवाय, कोणत्याही अपेक्षेशिवाय. ती आता खऱ्या अर्थानं स्वतःची झाली होती. कथा संपते तिथं जिथून नवं आयुष्य सुरू होतं. आज स्वरा आणि सत्यजित मिळून एक विमेन रेझिलियन्स सेंटर चालवतात, जिथं हजारो स्वरांना स्वतःच्या अस्तित्वाची ओळख मिळते. तिला जे फाटलं, ते ती आता दुसऱ्यांना शिवून देते, शब्दांनी, कृतीनं आणि उदाहरणानं. ती म्हणते, त्या रात्रीनं मला मोडलं खरं, पण त्याच रात्रीनं मला माझं खरं प्रेम शोधायला भाग पाडलं.